हाय, नमस्कार. मी Kalyani Bhogle आणि आज मी तुम्हाला अजून एक माझ्या चित्राचीच गोष्ट सांगायला आलेली आहे. आता गोष्ट सांगायची म्हणजे काय, तर खूप जणांना उत्सुकता असते की जेव्हा चित्रकार चित्र काढतो तेव्हा तो काय विचार करतो किंवा काय असतं त्याच्या मनात, किंवा ही चित्र आम्हाला कळत नाहीत हे तर तक्रार कायमचीच आहे. बरं हां, त्याच्यावरनं आठवलं, मी Art appreciation बद्दल सुद्धा लेखन करायला लागलेली आहे. आर्ट ॲप्रिशिएट कसं करावं ह्याचे मी व्हिडिओ आधी केलेले आहेत, त्याच्या लिंक तुम्ही बघू शकता. पण मी त्याच्याबरोबर तुम्हाला व्हिडिओ बघायला जर नेहमी वेळ होत नसेल तर लेखन जर तुम्हाला वाचायला आवडत असेल तर मी फेसबुकचं एक पेज चालू केलं आहे ज्याच्यात मी आर्ट रिलेटेड लिहितीये सगळं, आणि ते त्याची लिंक मी खाली दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही बघू शकता आणि क्लिक करून ते फॉलो करू शकता. तर मी जवळपास 2-2, 3-3 दिवसांनी रोज एक लेख असा टाकतीये. तर तुम्हाला काही शंका असेल आर्ट रिलेटेड तर तुम्ही त्या नक्की बघू शकता आणि तुमच्या त्या सॉल्व्ह होतील. ओके, तर आता आपल्या ह्याच्याकडे विषयाकडे. तर विषय असा आहे की हे painting आता हे तुम्हाला दिसतंय, मी खरं तर हे आता ह्याच्यात लाईट वगैरे नाही आहे, जरा अंधारात वाटतोय, मी फोटो पण दाखवतीये. तर हे painting मी घेऊन का बसते, तर जनरली तुम्हाला व्हिडिओत माझ्या लक्षात येईल मी आणि हे painting केवढं साईज आहे हे तुम्हाला साधारण लक्षात यावं म्हणून मी मागे painting घेऊन बसते. ओके, तर आता ह्याची गोष्ट काय आहे की बरेच वर्षापूर्वी म्हणजे एक 10-12 वर्षापूर्वी अमृतनाद म्हणून का काहीतरी असंच अमृतावरनं अमृत मंथन असं काहीतरी एक हृदयनाथ मंगेशकरांचा कार्यक्रम होता. त्याच्यावर ज्ञानेश्वरांच्या कवितांवर त्यांनी निरूपणासारखं केलं होतं आणि लोक गात होती. तर त्याच्यातलं 'दीन तैसी रजनी झाली गे माय', तर हे जे गाणं आहे हे माझ्या डोक्यात पूर्णपणे इतकं इतकं ठामपणे बसलं की 10 वर्षानंतर पण ते राहिलं. आणि का राहिलं तर हा जो एक भाव आहे, 'दीन तैसी रजनी झाली गे माये', म्हणजे आता हे पूर्ण आहे, पूर्ण ॲक्च्युली थोडासा दुःखी भाव आहे सगळा, आणि तर त्या माहेरची आठवण येते अशा प्रकारचा तो भाव आहे. पण ही जी ओळ आहे की दिवस आणि रात्र माझ्यासाठी एक झाली, म्हणजे कुठल्याही गोष्टीचं आपण काम करत असताना किंवा कुठलीही गोष्ट करत असताना जेव्हा आपल्याला वेळेचं भान राहत नाही, आपल्याला दिवस रात्र सगळा सारखा होतो आणि आपण त्या कामामध्ये, आपण त्या इमोशनमध्ये जेव्हा पूर्णपणे त्याच्यात जातो तेव्हा ते जे फिलिंग आहे किंवा तो जो भाव आहे तो मला खूप भारी वाटतो, खूप अगदी जवळचा वाटतो. आणि चित्रकार म्हणून सुद्धा मी जेव्हा चित्र काढत असते तेव्हा बरेच वेळा असं होतं की तहान भूक विसरून काढलं जातं, painting केलं जातं आणि लक्षात राहत नाही आता पुढे काय करायचंय, काय काही लक्षात राहत नाही. आणि म्हणजे तेव्हा दिवस रात्रीचं भान हरपून जातं. दिवस रात्रीचं भान हरपणं म्हणजे काय, तर वेळेचं भान हरपून जाणं, टाइमलेस.
तर हे जे आहे हे टाईमलेस होणं ह्याचं खूप अट्रॅक्शन आहे मला. म्हणजे खरंच हे वेळेचं भान विसरून, हे सगळं विसरून आपण त्या आपल्या पेंटिंगमध्ये जावं किंवा आपल्या त्या कलेत समरस व्हावं, कुठल्या तरी गोष्टीत समरस व्हावं, भाव होण्याचा भाव, याचं मला खूप छान वाटतं. आणि हे मला वाटतं आपल्या अध्यात्मात पण ते लिहिलं आहे ज्ञानेश्वरांनी, दिन तैसी रजनी झाली गे माये, विराणी आहे ही. तर त्याच्यावर चित्र करावं असं मला खूप दिवसापासून वाटत होतं आणि हे चित्र मी त्याच्यावर केलेलं आहे. आता तुम्हाला दिसेलच, मी जनरली ब्लू कलर वापरला आहे रात्रीसाठी आणि थोडासा येलोइश असा कलर दिवसासाठी वापरला आहे. पण त्या दोन्हीमध्ये ती जी फिगर आहे ती मी असं दाखवायचं, आता ती ॲक्च्युली खूप एक्सप्लिसिट आहे, म्हणजे ती झाडाखाली त्या उभी आहे आणि मला वाटतं हे painting explain करायची गरज नाही आहे, मला फक्त त्याच्या मागचा भाव एक्सप्लेन करायचा होता. हे painting बघूनच तुम्हाला कळणार आहे की मला काय म्हणायचं आहे, कारण ते बऱ्यापैकी आता काही काही पेंटिंगचे प्रकार असतात ना, ते एक्सप्लिसिट असतात, म्हणजे डायरेक्ट डायरेक्ट सांगितलेलं असतं. तर हा त्याकडे जाणारा प्रकार आहे ह्या पेंटिंगमध्ये की डायरेक्ट, बऱ्यापैकी डायरेक्ट मी फिगर्स काढून सांगितलेलं आहे. काही काही वेळेस इनडायरेक्टली सांगितलेलं असतं पेंटिंगमध्ये, काही काही वेळेस सिम्बॉलिकली सांगितलेलं असतं. तर असे वेगवेगळे प्रकार असतात. तर बरं, ते आर्ट मी परत एकदा Art appreciation सांगते. तर हे सगळे जे प्रकार वगैरे आहेत ते मी आर्ट ॲप्रिशिएशनमध्ये लिहितेय लेखनात माझ्या. आणि मी आता व्हिडिओ पण अजून जास्तीत जास्त करणार आहे. आणि सॉरी, मी जरी प्रॉमिस केलं असलं तरी रागमालावर माझी काही व्हिडिओ करणं होत नाही आहे, सध्या खूप गडबड आहे, बिझी आहे. पण मी रागमालावरचे पुढचे व्हिडिओ नक्की करणार आहे आणि तुम्हाला दिसेलच, या आठवड्यात चालूच करणार आहे. पुढच्या वर्षी नक्की रागमालाचे व्हिडिओ आपले होणार आहेत. ओके, तर तुम्हालाही माझे painting कसं वाटलं, मी सांगितलेलं कसं वाटलं हे ते नक्की सांगा. आणि असं आहे, अजून एक गोष्ट आहे, हां, तुम्ही लाईक तर व्हिडिओ करताच, तुम्ही लाईक करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. आणि आर्ट स्टुडंटपर्यंत हे व्हिडिओ जाणं खूप गरजेचं आहे. खरं तर चित्रकला एक अशी गोष्ट आहे की त्याच्यातले तुमच्यासारखे काहीच लोक जसे आहेत त्यांना आवड आहे आणि त्यातले निम्मे लोक चित्र स्वतः काढणारे आहेत. पण मी ज्या गोष्टी सांगते ते दोन्ही लोकांना, रसिकांना आणि जे चित्र काढणारे आहेत त्या सगळ्यांना हे उपयोगी पडणार आहे, स्टुडंटना पण उपयोगी पडणार आहे. स्टुडंट्सनी पण हे बघितलं तर त्यांना काहीतरी ज्ञान थोडंसं मिळेल. असं एका व्यक्तीला जरी उपयोगी पडला ना हा व्हिडिओ, किंवा जर चांगला वाटला तरी माझं सफल झाला व्हिडिओ असं मला नेहमी वाटतं. तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, त्यातली एक व्यक्ती नक्की कुठली तरी असेल. तर हे चित्र कसं वाटलं ते बघा. आणि अजून एक, आता खरं तर आम्हाला आर्टिस्टना ना जेव्हा आपण चित्र काढतो तेव्हा चित्र काढलेलं असतं आणि ते काढून झालं की झालं, त्याच्यात आनंद लुटलेला असतो. पण तरीसुद्धा चित्र जर कोणी विकत घेतलं आणि कोणाच्या भिंतीवर ते समजा लावलं गेलं तर तो जास्त आनंद होतो. फक्त हे सांगायला मात्र लाज वाटते. हं, मी कधीच आता इतके व्हिडिओ केले पण मी सांगत नाही, पण मी आज ठरवलं की नाही आपण पण सांगूया. सांगायला काही हरकत नाही, कारण मी एवढी कष्टाने जे चित्र केलेली आहेत ती चित्र तुम्ही विकतही घेऊ शकता किंवा तुम्हाला अजून कुठली चित्र काढून हवी असेल तर तुम्ही सजेस्टही करू शकता. माझा फोन नंबर आहे 9890030913, 9890030913 हा माझा नंबर आहे. त्याच्यावर तुम्ही मला व्हॉट्सॲपवर कॉन्टॅक्ट करू शकता त्याच्यासाठी. आणि काही काही लिंक्स पण आहेत माझ्या खाली, त्याच्यावर तुम्ही माझी कामं बघू शकता. तर हे सगळं आता मी सांगितलेलं आहे आणि मला वाटतं हा व्हिडिओ आपण आता इथेच थांबवूया. तुम्हाला हे चित्र कसं वाटलं हे नक्की सांगा. हे चित्र पण अवेलेबल आहे. आणि बस, मला वाटतं आजच्यासाठी एवढंच. नमस्कार.